नमस्कार, आज आपण हळदी कुंकू स्पेशल मराठी उखाणे पाहणार आहोत. तेही लक्षात राहतील असे साधे सोपे छोटे आणि सुंदर उखाणे. उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे नवीन नवीन उखाणे ऐकायला मिळतील. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर 1. जाईजुईच्या वेलीवर हरिण घेते विसावा. जाईजुईच्या वेलीवर हरिण घेते विसावा. रावांचे नाव घेते तुमचा आशीर्वाद असावा. रावांचे नाव घेते तुमचा आशीर्वाद असावा. उखाणा नंबर 2. ऊन पाऊस ऊन पाऊस असा चाललाय निसर्गाचा खेळ. ऊन पाऊस ऊन पाऊस असा चाललाय निसर्गाचा खेळ. रावांबरोबर जुळलाय आयुष्यभराचा मेळ. रावांबरोबर जुळालाय माझ्या आयुष्यभराचा मेळ. उखाणा नंबर 3. लाल साडी गालावर खळी, हिरवा चुडा कानात डूल. लाल साडी गालावर खळी, हिरवा चुडा कानात डूल. रावांच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात. रावांच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात. मंगळसूत्रात काळे मणी, मंगळसूत्रात काळे मणी. राव माझे धनी मी त्यांची अर्धांगिनी. राव माझे धनी मी त्यांची अर्धांगिनी. उखाणा नंबर 4. तुळशी माते तुळशी माते वंदन करते तुला. तुळशी माते तुळशी माते वंदन करते तुला. रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. उखाणा नंबर 5. कुंकवाच्या भोवती 9 लाख मोती. कुंकवाच्या भोवती 9 लाख मोती. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. उखाणा नंबर 6. सप्तपदीची 7 पावले 7 जन्माची ठरावी. सप्तपदीची 7 पावले 7 जन्माची ठरावी. रावांच्या बरोबर मी जन्मजन्मी असावी. रावांच्या बरोबर मी जन्मजन्मी असावी. उखाणा नंबर 7. रात्रीच्या आकाशात चमचमते तारे. रात्रीच्या आकाशात चमचमते तारे. रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे.
उखाणा नंबर 8. रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. उखाणा नंबर 9. नवीन संसाराचा प्रवास आहे नवा, नवीन नवीन संसाराचा प्रवास आहे नवा, रावांचा सहवास मला जन्मजन्मी हवा, रावांचा सहवास मला जन्मजन्मी हवा. उखाणा नंबर 10. अलंकारात अलंकार मंगळसूत्र मुख्य, अलंकारात अलंकार मंगळसूत्र मुख्य, रावांचा आनंद हेच माझे सौख्य, रावांचा आनंद हेच माझे सौख्य. शेवटचा उखाणा, उखाणा नंबर 11. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने वचने घेतली 7 जन्माची, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने वचने घेतली 7 जन्माची, आणि पुढील आयुष्याला सोबत मिळाली रावांच्या प्रेमाची, आणि पुढील आयुष्याला सोबत मिळाली रावांच्या प्रेमाची. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.